उलव्यातील सेक्टर आठ मधील प्लॉट नंबर दोन वर असलेल्या बेकायदेशीर धाब्याला रात्री चार पंचेचाळीसच्या सुमारास आग लागल्याने बाजूच्या इमारतीतील रहिवाशांची पळापळ झाली. बामणडोंगरी गावचा भाजप पदाधिकारी सुहास गोंधळी हा अवैध धाबा चालवत होता. रात्रभर या धाब्यावर बेकायदेशीर दारू विक्री, दारू पार्ट्या चालत होत्या. त्यामुळे दारुड्यांसाठी हा दारूचा अड्डाच बनला होता. तसेच या धाब्यावर गांजा देखील विकला जात असल्याची सूत्रांकडून गुप्त माहिती मिळत आहे. बाजूच्या इमारतीतील रहिवाशांनी पोलीस आणि अग्निशमन दलाला फोन करून माहिती देताच घटनास्थळी पोलीस आणि अग्निशमन दलाची गाडी पोहोचली. परंतु त्यापूर्वीच त्या धाब्यात अडकलेल्या दोन सिलेंडरचे स्फोट होऊन आगीचा भडका उडाला होता. आगीचा भडका प्रचंड मोठा असल्यामुळे आग विझवताना अग्निशमन दलाच्या जवानांना कसरत करावी लागली. सिलेंडरच्या स्फोटामुळे ही आग आजूबाजूच्या इमारतीत गेली असती तर रात्रीच्या अंधारात झोपेत असलेल्या निरपराध लोकांचे जीव गेले असते. उलव्यातील जावळे गावात मागील वर्षी सिलेंडरच्या स्फोटाने आग लागून एकाच घरातील चार जणांना जीव गमवावा लागला होता. त्यामुळे रात्री तीच पुनरावृत्ती झाली असती. यामुळे या अवैध धंद्यांना पाठीशी कोण घालत आहेत हा प्रश्न निर्माण झाला आहे. सुहास गोंधळी भाजपचा पदाधिकारी असल्यामुळे या अवैध धाब्यांवर पोलिसांची मेहरबानी होती का, असा देखील प्रश्न निर्माण झाला आहे. तसेच सिडकोच्या भूखंडावरील या बेकायदेशीर धाब्यावर सिडकोचे अतिक्रमण विभाग देखील हप्ते घेऊन मूग गिळून गप्प बसले होते का, असे अनेक प्रश्न उलव्यातील जनता करत आहे. शौर्या एंटरप्राइजेस या नावाने सुहास गोंधळी अवैध पाण्याचा टँकर एम एच शून्य चार सी जी आठ तीन सात तीन चालवत असताना बारा मे दोन हजार पंचवीस रोजी बस थांब्यात घुसून त्यात फुटपाथवर राहणाऱ्या गरीब लोकांना चिरडले होते. Ulve सेक्टर एकोणीस मधील भाजपा कार्यालयासमोर ही घटना घडली तेव्हा त्या ठिकाणी वाहतूक पोलीस आणि खाकीतील पोलीस येऊन तो टँकर पोलीस ठाण्यात घेऊन गेले होते. या टँकरचा एकही कागद अस्तित्वात नव्हता, परंतु सुहास गोंधळी भाजपचा कार्यकर्ता असल्यामुळे पोलिसांनी त्याच्यावर गुन्हा नोंद केला नाही. उलट त्या गरिबांना सुहास गोंधळी याने धमकावून हाकलवून लावले. भाजपचा पदाधिकारी तसेच आमदार महेश बालदींचा जवळचा कार्यकर्ता असल्यामुळे पोलीस आणि सिडकोचे अतिक्रमण विभाग सुहास गोंधळींवर मेहरबान असल्याचे दिसून येत आहे. भाजपच्या कार्यकर्त्यांना गुन्ह्यातून सूट देऊन Ulve पोलीस आणि संबंधित सिडको अधिकारी अशा अवैध धंदेवाल्यांना पाठीशी घालून Ulve शहर असुरक्षित करण्याचा प्रयत्न करत आहेत का, असा सवाल उलव्यातील जनता करत आहे. तसेच उलव्यातील रस्ते फुटपाथवर बेकायदेशीर हातगाड्यांवर गॅस सिलेंडरचा सर्रास वापर केला जात आहे. फुटपाथवरून चालणाऱ्या नागरिकांना आणि रस्त्यावरील वाहनांना या हातगाड्यांवरील सिलेंडरचा धोका असताना त्यांच्यावर संबंधित सिडको अधिकारी पोलीस कारवाई करताना दिसत नाहीत. त्यामुळे भविष्यात अशी गॅस सिलेंडरचा स्फोट होऊन जीवितहानी झाल्यास आश्चर्य वाटायला नको.